जास्त केली होती, ती पण भेटायची शक्यता नाही. सरकार दुर्लक्ष करते खूप शेतकऱ्यांकडे.
जबरदस्त आंदोलन उभं राहणार आहे. शेतकऱ्यावर जितका अन्याय सरकार करल तितक्या पटीत बदला सरकार सोबत होणार. आपण एकदा बोललो बोललो, हा या राज्यातला घराघरातला शेतकरी उभा राहणार आणि सरकारला सळो की पळो करणार. सरकारच्या बापाला नुकसान भरपाईपासून कर्जमुक्तीपर्यंत आणि हमी भावापर्यंत, पीक विम्यापासून तर सगळ्या भाजीपाल्यापासूनच्या सगळ्या वस्तूंना भाववाढ द्यावा लागणार. त्याशिवाय लढा थांबत बी नाही आणि कोणा टप्पर बी नाही. मराठ्यांचा लढा थांबवायची, शेतकऱ्यांचा लढा थांबवायची. तो इतका मोठा लढा उभा राहणार आहे, पुन्हा देशात नसन राहिला. आणि इतके हाल 75 वर्षाच्या सरकारमध्ये कोणत्याच सरकारचे झाले नसतील इतके हाल होणार. आमच्याच लेकरा बाळाच्या मुळावर जर मग शेतकऱ्याच्या तुम्ही उठलात तर आम्ही नेत्याला गिनीत नाहीत, सरकारला मोजीत नाहीत. आमची जात शेतकऱ्याची आणि ती बघा कशी रुमणे घेऊन बाहेर येते आता, आणि मग सरकारला कळत आता मात्र बेकार आहे.
या राज्यातली जी काही पावसाची परिस्थिती, या परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. अशा परिस्थितीत तुमचं त्यांना काय सांगणं आहे?
हे काय सगळ्या केलेल्या मागण्या महाराष्ट्रातल्या कर्जमुक्तीपासून हमी भावापर्यंत, नुकसान भरपाई 100%, ओला दुष्काळ, ह्या आंदोलनात काही शिल्लक राहणार नाही. आणि ज्या मागण्या केल्या त्या मागण्या पुऱ्या करायसाठी त्या दोघांनी सुद्धा राज्य सरकारला सांगावं आणि केंद्राच्या अधिकारात येणाऱ्या जर मागण्या असत्या तर त्याला तातडीने अंमलबजावणी त्यांनी देऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा. नसता आंदोलन तुम्ही नुसते बघतच राहणार आहे. सरकार म्हणून दोन्ही पण, केंद्रातलं आणि राज्यातलं, नुसते बघतच राहणार आहेत. हे आंदोलन आता काय करायचं, इतकं भयंकर आंदोलन उभा करणार, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणणार. शब्द आहे आपला, बघा आणतो का नाही. आणि असा आनंद आणणार की शेतकऱ्याचे शान वाढणार आणि कधीही वाटणार शेतकऱ्याला सरकारपेक्षा मोठा शेतकरीच, एवढी त्यांच्यात बळ आणि ताकद आणि ऊर्जा भरवणार आहे की त्याला जे आज वाटतंय सरकार ऐकत नाही गरीब शेतकऱ्याचं, आपलं कुणी नाही, शेतकऱ्याच्या पाठीमागं कुणी नाही, शेतकरी उघडा पडला, तर हे आंदोलनावर आलो शेतकऱ्याला वाटणार सरकार फेरकार आमच्या पुढे चिल्लर आहे. एवढ्या ताकदीनं करोडो शेतकरी त्याच्यात उतरणार आणि कधीच न मिळणार शेतकऱ्याला मिळणार, 100-200 वर्षे सुखी होणार शेतकरी. तुम्ही बघाच फक्त आंदोलन. आणि सरकारला चांगलं माहिती आहे, मी बोललो ते करतो. आणि शेतकऱ्याला पण माहिती आहे, जात कोणची असू द्या, माझ्या मराठ्याला माहिती आहे, मी बोललो ते करतो. राहिला विषय आता बाकीच्या जाती धर्माचा, जरी ते माझ्यासोबत नसतील आमच्या आंदोलनात म्हणतो मी, तरी त्यांना घरात माहिती, विरोधकाला माहिती आहे, सत्ताधाऱ्याला माहिती आहे, आंदोलन करावं तर याच्यासारखं नका का बळच माना ते आम्हाला, पण त्यांच्या त्यांच्यात बसल्यावर ते म्हणतात आंदोलन करावं तर जरांगे पाटला सर. आणि ज्या दिवशी शेतकऱ्याचं उभा राहील त्या दिवशी सगळ्या जाती धर्मात शेतकरी तुम्हाला पुरेचे पुरे रोडवर दिसतील. कारण मी तिथं जात नाही आणलो तर माझा गरीब संकटात सापडायला शेतकरी आणलाय, तिथं माणुसकी जिवंत ठेवली मी. आणि माणुसकी धर्म म्हणून शेतकऱ्याचा लढा उभा राहणार आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंदच आणणार, पण सरकारला पळोकी सोबत करून सोडणार, हे ठाम सांगतो.
पंजाब आणि कर्नाटक राज्यामध्ये देखील अशी अतिवृष्टी झाली आहे, तिथल्या सरकारने भरीव मदत दिली आहे, मात्र राज्यात अशी परिस्थिती असताना आपल्याकडे काही तशी
धन्यवाद. तिथं काय आहे, तिथला शेतकरी जातीच्या पक्षाच्या पलीकडे जातो, ताबडतोब शेतकरी म्हणून एक होतो. इथं असं आहे, इथं राजकारण आधी आणि मग शेतकरी. तीच तर रोड बदलायची ना, जशी आम्ही आमच्या मराठ्यात बदली, आधी जात आणि मग तिकडे सत्ता फेत्ता ते पक्षपेक्ष. तसं शेतकऱ्यात एक आपल्याला नवीन पायंडा पाडावा लागल. आधी आपलं शेत, आपलं कुटुंब, आपलं राज्य आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी जीवन जगायला भविष्यासाठी आपल्याला काय लागतंय तर शेतीमालाला भाव, आपली कर्जमाफी, आपल्यावर आलेले संकट हे गेले पाहिजेत. हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल त्यावेळेस ते पक्षपेक्ष सोडून देणार, शेतकरी म्हणून उभा राहणार आणि सरकारचं नीट उभाच करणार.
शेती निसर्गावर अवलंबून आहे, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करतात. गेली अनेक वर्ष भाव मिळत नाही, सोयाबीन असेल, कापूस असेल, आता अतिवृष्टी झाली, अनेक वर्ष जरा शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे, बदल घडेल?
बघू ना दिवाळीपर्यंत ते काय करते. दिवाळीपर्यंत नाही केलं तर राज्याची एक बैठक बोलू आपण, सगळ्या शेतकरी संघटना जेवढ्या आहेत, 100-200 तरी असतील छोट्या मोठ्या मिळून, त्यांना काही संघटनेत जरी नसले तरी अभ्यासक आहेत त्याच्यात शेतीविषयक, काही काही काय ते तज्ञ आहेत त्याच्यातले, सगळे बोलू. बाहेर डोंगरात एखादा बैठक लावतो मोठी, हो, त्या बैठकीला 10-1 लाख लोक तरी आले पाहिजे. बघा तुम्ही. आणि मग बघा आंदोलनाची तारीख डिक्लेअर करू. शेतकरी म्हणला पाहिजे, याला म्हणतात लढा.
आज आपल्या लेकरा बाळाचं आता कल्याण झालं. काही नाही राहिलं हो आमच्या जवळ, काय नाही राहिलं. पिशा वाहून गेल्या, पुस्तकं वाहून गेले, धान्य वाहून गेलं, काय नाही राहिलं, वाटुळं झालं. आता कुठंतरी सोयाबीन विकून थोडाफार कापूस विकून आमचे लेकरा बाळ दोन घास गोड खाणार होते दिवाळीच्या दिवशी. गेलं आमचं आयुष्य वाहून सगळं. बोलायला सोपं आहे, भाषण करायला सोपं आहे साहेब, ज्याला भोगावं लागतं त्याला कळतं. एक शेळी आणायची म्हणले तर 10-20 हजार रुपये लागत आहेत आणि ती आणल्यावर वाहून गेल्यावर ना खाली फक्त रडत बसतात आई बाप, कारण तेवढी ऐपत नसती डबल आणायची. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला ती चिल्लर वाटतं, 10-20 हजार वाहून गेले मग काय झालं, ते श्रीमंताला वाटतं. 10-20 हजार म्हणजे तो 9 महिने कष्ट करतो, तेव्हा राहिलेल्या 3 महिन्यात म्हणजे एकूण 12 महिने, मग ते 3 महिने खातो तेवढे, इतके हाल आहेत. हा, तुम्हाला नाही कळणार सरकारला आमचे कष्ट काय आहेत आणि आमचे काय हाल आहेत. एक कोंबडी सांभाळायला किती वेळ लागतो, बैल सांभाळायला किती वेळ लागतो, त्याला किती चिखलातून गवत आणावं लागतं, काय काय कुटाणे करावं लागते त्यांचे त्यांना माहीत असतं. हे सोपं नाही. हा, 2 लिटर दूध काढायचं आणि ते डेअरीपर्यंत किती चिखलात घेऊन जायचं ते आमच्या आम्हाला माहीत असतं. पेंड किती रात्री जाऊन आणायची, जनावराला खाऊ घालायचे, चारा खाऊ घालायचा, घरातलं धान्य कसं सांभाळून ठेवायचं, ते सगळं वाहून गेलं, सगळं पीक जळून गेलं, सगळं सडून गेलं. आमच्या वेदना आम्हाला माहित आहेत. त्याच्यामुळं पुरा बदला होणार आहे आता. तुम्ही आमचे 60-70 वर्षे एवढे हाल केले शेतकऱ्यांचे, आम्ही नुसते शेतकरी मोर्चा काढाले आणि सरकार नुसतं बघत आणि दातडं काढीत, काढू द्या म्हणतात मोर्चाने काय होतं, आजचे दिवस बोंबलते असं म्हणते शेतकऱ्याला, हे आजचे दिवस बोंबलते जाते माघारी. हे जे हिनवलंय ना शेतकऱ्याला यांनी आतापर्यंत 60-70 वर्षाचा पुरा दुमता निघणाऱ्या आता ना पिळूनच काढतो आम्ही सुद्धा सरकारला. तेव्हा यांना कळलं कधी शेतकऱ्याच्या नादी नाही लागायचं, इतकं टोकाचं आंदोलन करणार. शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, बघतो ना कसं काय न्याय मिळत नाही आता.
पाटील.